खटाव तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या कॅम्पसाठी ग्रामस्थांची तोबा गर्दी. मिरज तालुक्यातील खटाव ग्रामपंचायतीमध्ये शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक वयोवृद्ध महिला पुरुषांनी याचा लाभ घेतला. तर स्वतः लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे हे वयोवृद्ध महिला पुरुषांना मदत करत होते. तर या योजनेसाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आधार कार्ड, राष्ट्रीय बँकेचे पासबुकच्या पहिल्या पानाची झेरॉक्स प्रत, तर बँक खाते हे आधार कार्डशी लिंक असणं अनिवार्य आहे. तसेच स्वघोषणापत्र, पासपोर्ट आकाराचे 2 फोटो रंगीत, तर ओळख पुरावा म्हणून शासनाने विहित केलेले अन्य कागदपत्र, तर हे सर्व कागदपत्र घेऊन ग्रामपंचायतीशी संपर्क साधावा असे आवाहन सरपंच रावसाहेब बेडगे यांनी केलं आहे. तर या मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना त्यांच्या शारीरिक असमर्थता दुर्लभतेनुसार सहाय्यभूत साधने पुढीलप्रमाणे खरेदी करता येतील. यामध्ये चष्मा, श्रवणयंत्र, कंबर बेल्ट, कमोड खुर्ची, folding walker, knee brace stick, wheelchair तसेच सर्व्हायकल कॉलर इत्यादी साहित्य वयोश्री योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. तरी खटाव गावामधून सर्व 65 वर्षावरील वयोवृद्धांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन गावचे लोकनियुक्त सरपंच रावसाहेब बेडगे यांनी केलं आहे. तर या कॅम्पसाठी आरोग्य विभागाचे डॉक्टर चंद्रशेखर यादवांनावर व सर्व आशा सेविका यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तर या कॅम्पसाठी गावामधून मोठ्या संख्येने वयोवृद्ध ग्रामस्थ उपस्थित होते.
मी रावसाहेब मल्लाप्पा बेडगे, लोकनियुक्त सरपंच खटाव. खटाव गावामध्ये जे 65 वर्षावरील जे अबलवृद्ध महिला पुरुष आहेत त्यांना वयोश्री योजनांतर्गत शासनाचा लाभ मिळवून देण्याचा आम्ही खटाव ग्रामपंचायतीमध्ये आज कॅम्प लावलेला आहे आणि त्यांना त्यांचं फॉर्म भरून आणि ते डॉक्टर सर्टिफिकेट देऊन त्यांना जे आरोग्याचे निगडीत जे म्हणजे बेड, त्यानंतर कानातलं मशीन, त्यानंतर जे गरजेचं आहे ते आम्ही ते भरून घेऊन त्यांना त्यांना मिळवून देण्याचं खटाव ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही प्रयत्न करतो.
नमस्कार. आज ग्रामपंचायतच्या वतीने जे वयोश्री योजना, सरकारची महत्त्वाकांक्षी योजना जे राबवण्यात आलेली आहे, त्यात आपले सरपंच साहेबांचे आणि पत्रकार बंधूंचे यांचे खूप मोलाचे साथ मिळाली, त्याबद्दल मी त्यांचं आभार आहे.
हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.